राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यात नुकसानीपोटी तीनशे सदतीस कोटींची आर्थिक मदत मंजूर. राज्यामध्ये फेब्रुवारी ते मे अखेर गारपिटामुळे तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार हेक्टरवर शेतीपिकांचे झाले होते नुकसान. अशा बाधित शेतकऱ्यांना आर्थिक निधी मंजूर करून पैसे वाटप करण्यात येत आहे. जिल्ह्यानिहाय यादी देखील प्रकाशित करण्यात आली असून ते आपण समोर बघणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये थेट डीबीटी मार्फत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. अनेकांना पैसे जमा होण्याचे मेसेजेस देखील येत आहे. कांदा लसूण साठवणूक गृहासाठी करा अर्ज. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारण्यासाठी राज्य शासनामार्फत अनुदान देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा. यासाठी शेतकऱ्यांची स्वतःची मालकी जमीन असावी व सातबारावर कांदा पीक फेराची नोंद करून असावी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये चार हजार आठशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला असून या घोटाळ्यासाठी संपूर्ण राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोपही त्यांनी केला. कर्जमाफीसाठी तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिलेले संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शेतमालाला आता वाजवी दर मिळणार, मंत्रिमंडळाचा निर्णय. कृषी उत्पन्न पणन अधिनियमात सुधारणा करण्यास मंजुरी. राज्यामध्ये एकशे तेहतीस बाजार समित्यांमध्ये ई नाम या बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा. विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा तर मराठवाड्यात तुर्तास दिलासा. राज्यातून मोठा पाऊस आता ओसरला असून राज्यामधील बहुतांशी भागामध्ये पाऊस कमी झाला असून विदर्भात मुसळधार दोन दिवस पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अवकाळीची एकोणीस कोटींची भरपाई मंजूर. तेवीस हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी अठरा कोटी त्र्याण्णव लाख सहा हजार रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील चौदा हजार शेतकऱ्यांना मदतीसाठी पंधरा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये मंजूर. अवकाळीच्या तडाख्यात गेल्या एप्रिल मे मध्ये नव्वद हजार हेक्टरवरील पिकांचे झाले होते नुकसान. आता मिळत आहे नुकसान भरपाई. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्याची.